नमस्कार, माता हिंगलाज टीव्ही News बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवातीला जाणून घेऊया आजच्या ठळक घडामोडी. अयोध्या येथील प्रभू श्री रामचंद्रांच्या मंदिर प्राणप्रतिष्ठा निमित्त धुळ्यात विविध धार्मिक व सामाजिक कार्यक्रम संपन्न. व्यापारी बांधवांच्या अडीअडचणी सोडविण्यासाठी धुळ्यात स्वतंत्र कार्यालयाची उभारणी. धुळ्यातील आर्टिस्ट निलेश दुसे व कीर्ती तलवारी यांनी 36 तास बसून साकारली प्रभू श्रीरामांची प्रतिमा. धुळ्यात महर्षी वाल्मिकी चौकाचा भूमिपूजन सोहळा संपन्न. माजी आमदार अनिल गोटेंच्या हस्ते पांझरा नदीकाठी रस्ता डांबरीकरणाचा शुभारंभ. ईडी विरोधात धुळ्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आक्रमक. Dhule येथील स्वर्गीय किसनराव अग्रवाल यांच्या स्मरणार्थ महाप्रसादाचे वाटप. चितोड रोडवरील श्री खंडेराव महाराज यात्रोत्सवानिमित्त 3 दिवस विविध कार्यक्रम. मुंबई विरार येथील खानदेश मित्र मंडळातर्फे प्रभू श्रीराम यांच्या प्रतिमेचं पूजन. श्री पंचमुखी हनुमान मंदिरात रेणुका भजनी मंडळातर्फे भजन संध्या कार्यक्रम संपन्न. पाहूया बातमीपत्र विस्ताराने. अखंड हिंदू समाज बांधवांचे आराध्य दैवत भगवान श्रीराम यांच्या अयोध्या येथील मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळा पर्वावर आज Dhule शहरात विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते, तर काही रामभक्तांकडून महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. आज दिनांक 22 जानेवारी 2024 रोजी अयोध्या येथे साकारण्यात आलेल्या श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठा निमित्त अवघ्या संपूर्ण महाराष्ट्रात अभिवादनासह विविध धार्मिक व सामाजिक कार्यक्रम राबविण्यात आलेत. धुळ्यातही रामभक्तांकडून सामाजिक धार्मिक कार्यक्रम राबवून महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. या महाप्रसादाचा लाभ शहरातील रामभक्तांनी उत्स्फूर्तपणे घेतला. शहरातील प्रमुख ठिकाणी सकाळी प्रभू श्रीराम यांच्या प्रतिमेचं पूजन करून महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं होतं.
स्वर्गीय माझे वडील श्रीकृष्ण काशीदास अग्रवाल हे राष्ट्रीय स्वयंसेवक RSSचे कार्यकर्ते होते. त्यांची इच्छा होती की राम मंदिर बनावे, त्यामुळे हे कार्यक्रम ठेवलेला आहे. माझे वडील आणि RSSचे कार्यकर्ते असल्यामुळे पुण्याला पण जात होते दसऱ्याच्या दिवशी, त्या निमित्ताने हे कार्यक्रम ठेवलेला. त्या निमित्तानं मी आरती इथं आरती केली रामजीची, परत भंडारा ठेवलेला माझ्या वडिलांच्या निमित्तानं.
व्यापारी बांधवांच्या अडीअडचणी दूर करता याव्यात, त्यांना बैठका घेण्यात याव्यात, यासाठी धुळ्यात व्यापारी महासंघ कार्यालयाची उभारणी करण्यात आली असून या कार्यालयाचे उद्घाटनही करण्यात आले. याप्रसंगी भाजपा जिल्हा अध्यक्ष गजेंद्र अंपळकर व अध्यक्ष नितीन बंग यांची प्रमुख उपस्थिती होती. Dhule व्यापारी महासंघ आणि संपूर्ण शहरातील व्यापारी क्षेत्राच्या इतिहासातील सुवर्ण दिवस आज दिनांक 22 जानेवारी रोजी आला आहे. सदर कार्यक्रम हा Maharashtra Chamber of Commerce Industry and Agriculture व Dhule व्यापारी महासंघाचे कार्यालय महासंघालय पहिला मजला मेसर्स नितिराज इंजिनियर्स लिमिटेड बाफणा बिल्डिंगजवळ पारोळा रोड Dhule येथे व्यापाऱ्यांसाठी एक हक्काचे व्यासपीठ या ठिकाणी उपलब्ध होत असून या ठिकाणी व्यापाऱ्यांसाठी चर्चा, बैठका, अधिवेशन, विविध अडचणींसंदर्भात सदर हॉल कार्यालय या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. तर यासाठी सर्व व्यापाऱ्यांनी या ठिकाणी येऊन आपल्या समस्या आहेत किंवा अडचणी आहेत तर त्या संदर्भात चर्चा करावी असे आवाहन महासंघाच्या वतीने करण्यात आले. तरी यावेळेस व्यापारी महासंघ अध्यक्ष नितीन बंग, सचिव राजेश गेंदोडिया, तसेच सुनील रुनवाल, प्रशांत देवरे, अशोक कोटेचा, खेमजी पटेल, अनिल रुनवाल, आनंद पाटील, महेंद्र सोनार, हर्षकुमार रेलन, गजेंद्र अंपळकर आदी सर्व मान्यवर पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. तर या कार्यक्रमाचे उद्घाटन माजी आमदार राजवर्धन कदमबांडे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळेस खासदार डॉक्टर सुभाष भामरे, आयुक्त अमिता दगडे पाटील आदी सर्वच मान्यवर पदाधिकारी उपस्थित होते.
समस्त व्यापारी बांधवांच्या सोयीसाठी व्यापार क्षेत्रामधल्या येणाऱ्या अडचणी दूर करण्यासाठी या व्यापारी भवनची निर्मिती केलेली आहे. Dhule व्यापारी महासंघ आणि Maharashtra Chamber of Commerce and इंडस्ट्रीजतर्फे या वास्तूची सुरुवात केलेली आहे. ज्या संघटनांना, ज्या व्यापारी बांधवांना आपले ट्रेनिंग सेशन, आपल्या संघटनांच्या बैठका घ्यायच्या असतील त्याच्यासाठी हे भवन, त्यांच्यासाठी हे दालन उघडण्यात आलेलं आहे. याचा त्यांनी लाभ घेऊन आपल्या संघटनांना मजबूत करण्याचं काम करावं आणि व्यापारी मजबूत करावा या उद्देशाने याची निर्मिती केलेली आहे.
ते आणि
हे भवन आपण पारोळा रोडवर मेसर्स नितिराज इंजिनियर्स लिमिटेडच्या वरती पहिल्या मजल्यावर सुरू केलेलं आहे. पारोळा रोडवर बाफना बिल्डिंगच्या बाजूला आहे आणि या ठिकाणी व्यापाऱ्यांच्या अडीअडचणी ज्या काही असतील त्याच्यावर ज्या काही बैठका घ्यायच्या असतील त्या बैठका आणि ट्रेनिंग सेशन या दोघांसाठी या हॉलचा उपयोग आपल्याला करता येणार आहे.
व्यापारी महासंघाच्या 21 वर्षाच्या इतिहासामध्ये आज व्यापारी महासंघाला स्वतःचं असं छत्र मिळालेलं आहे.
आणि हे छत्र मिळवताना Dhule व्यापारी महासंघाचे अध्यक्ष नितीनजी बंग आणि सेक्रेटरी राजेजी गिंदोडिया यांचा सिंहाचा वाटा आहे. या दोघांनी Dhule व्यापारी महासंघाला यशोदीपाच्या उंच शिखरावर नेलं आहे. आज आमच्या स्वतःच्या वास्तूत प्रवेश करताना Dhule शहरातील सर्व व्यापाऱ्यांना मनस्वी आनंद होत आहे. आम्ही नेहमी दुसऱ्यांना छत देत असतो, परंतु आज स्वतःच्या छतामध्ये जाताना आज मनस्वी असा आनंद आम्हाला झालेला आहे. व्यापारी महासंघाच्या कारकिर्दीमध्ये आजचा दिवस स्वर्ण अक्षरांनी लिहिला जाईल असं फार मोठे ऐतिहासिक कामगिरी Dhule व्यापारी महासंघाने Dhule शहराच्या सर्व व्यापाऱ्यांच्या सहकार्याने केलेले आहे. हे काही एकट्या व्यापारी महासंघाचं श्रेय नाही, Dhule शहरातील सर्व व्यापाऱ्यांनी या ठिकाणी सहकार्य केलेलं आहे. 40 असोसिएशनला बरोबर घेऊन Dhule व्यापारी महासंघ आपली कारकीर्द या ठिकाणी Dhule शहरात पुरवत आहे. आपल्या सर्वांच्या सहकार्याने, धुळेकरांच्या आशीर्वादाने Dhule व्यापारी महासंघ असाच पुढे कार्यरत राहील यात काही किंचितही शंका नाही. ईश्वर आपल्या चरणी प्रार्थना करतो.
Dhule शहरातील प्राध्यापक कुंदन पाटील यांचे विद्यार्थी आर्टिस्ट निलेश दुसे व कीर्ती तलवारे यांनी 36 तास बसून रांगोळीच्या माध्यमातून प्रभू श्रीराम यांची प्रतिमा साकारली. अतिशय सुरेख आणि मनाला भावेल अशी प्रतिमा साकारल्याने बघणाऱ्यांच्या डोळ्यांचे पारणे फिटले हे मात्र नक्की. Dhule शहरातील श्री इच्छापूर्ती गुरुदत्त मित्र मंडळाच्या वतीने विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येत असते, ज्यात प्रामुख्याने श्री गुरुदत्त जयंतीनिमित्त पालखी सोहळा तसेच भजन संध्या कार्यक्रम असे विविध कार्यक्रम घेण्यात येत असतात. त्यातलाच एक भाग म्हणून आज संपूर्ण देश प्रभू श्रीरामांचा जयघोष करीत रामलल्ला प्रतिष्ठान निमित्त जल्लोष साजरा करीत असून त्या दिनाचं औचित्य साधून आज दिनांक 22 जानेवारी 2024 रोजी या ठिकाणी भव्य अशा रांगोळीतून प्रभू श्रीराम यांचा या ठिकाणी 36 तास एकाच ठिकाणी बसून रांगोळी काढली असून सदर कला आर्टिस्ट प्राध्यापक कुंदन पाटील यांचे विद्यार्थी असून निलेश दुसे व कीर्ती तलवारे या दोन्हींनी अतिशय उत्तम प्रकारे रांगोळी काढली. तर प्रत्यक्ष श्री प्रभू श्रीराम या ठिकाणी उभे आहेत आणि वनवास कुटियाजवळ प्रत्यक्ष दिसत असल्याचा या ठिकाणी त्यांनी ती रांगोळी काढली आहे. तर त्यांचे कौतुक श्री इच्छापूर्ती गुरुदत्त मित्रमंडळाच्या वतीने करण्यात आले. तर तसेच दुपारी आरती तर संध्याकाळी ॲडव्होकेट तवर यांच्या हस्ते देखील सायंकाळी आरती होणार असून अशा प्रकारे विविध कार्यक्रम आज प्रभू श्रीराम मुलांना प्रतिष्ठान निमित्त पार पडत असल्याचं यावेळेस श्री इच्छापूर्ती गुरुदत्त मित्रमंडळाच्या वतीने सांगण्यात आले. तर याबाबत अधिक माहिती प्राध्यापक कुंदन पाटील यांनी दिली. तर या कार्यक्रमासाठी श्री इच्छापूर्ती गुरुदत्त मित्रमंडळ प्रमोदनगर सर्व पदाधिकाऱ्यांनी अथक परिश्रम घेतले.
कोणी बोलू नका. आता कोणी बोलू नका.
संपूर्ण भारतवासियांसाठी अतिशय आनंदाचा एक मोठी पर्वणी ठरलेली आहे. रामलल्ला यांच्या प्राणप्रतिष्ठेनिमित्त श्री इच्छापूर्ती गुरुदत्त मित्रमंडळ प्रमोदनगर यांनी एक नवीन उपक्रम सुरू केला. आम्ही संपूर्ण Dhule जिल्ह्यामध्ये अशी रांगोळी नाही, अशा रांगोळीच्या माध्यमातून श्री प्रभू रामचंद्रांचा एक जीवनपट आम्ही इथं सादर केलेला आहे. अतिशय 36 तास कंटिन्यू आमचे निलेश दुसे आर्टिस्ट, रांगोळी आर्टिस्ट यांनी ती रांगोळी कंप्लीट केलेली आहे. आम्हाला सर्वांना दाखवायचं आहे की आपला जो उत्साह आहे, आनंद आहे, आपण द्विगुणित करायचा आहे, कारण आपल्यासाठी आज एक गुढीपाडवा म्हणून पण आपण साजरे केलं पाहिजे. आणि सर्वांनी या उत्साहामध्ये प्रत्येकाने स्वतः जातीने भाग घेऊन आपल्याला तो एक सोहळा साजरा करायचा आहे. आज जर अयोध्येमध्ये जरी तो सोहळा साजरा होतोय तर प्रत्येकाला अयोध्येला जाणं जमणार नाही. त्यांनी प्रत्येकाने प्रत्येकाच्या इच्छाशक्तीप्रमाणे हा कार्यक्रम साजरा करण्याचा प्रयत्न केलेला आहे. प्रभू श्रीरामचंद्र सगळ्यांना यश प्राप्त करो अशीच इच्छा आम्ही श्री प्रमोदनगर मित्रमंडळ, इच्छापूर्ती प्रमोदनगर मित्रमंडळाकडनं करतो आहोत. आणि संध्याकाळी दीपमहोत्सव पण आम्ही साजरा करणार आहोत. 12:37ला आरती पण आहे आज दुपारी आणि संध्याकाळी माननीय तंवर साहेब यांच्या हस्ते पण आम्ही आरतीचं आयोजन केलेलं आहे. तर मी सर्व भाविकांना विनंती करतो की या रामलल्ला प्राणप्रतिष्ठा सोहळ्यामध्ये आपण सर्वांनी सहभाग घ्यावा व प्रत्येकाने दर्शनाला प्रमोदनगरला यावं अशी इच्छा व्यक्त करतो.
अयोध्या येथील प्रभू श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर सकल मेहतर वाल्मिक समाज धुळेतर्फे आज महर्षी वाल्मिकी चौकाचे भूमिपूजन सोहळा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. हा भूमिपूजन सोहळा माजी महापौर प्रतिभाताई चौधरी व माजी भाजपा जिल्हाध्यक्ष अनुप अग्रवाल यांच्या हस्ते संपन्न झाला. अयोध्या येथील प्रभू श्रीराम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर आज Dhule शहरात विविध सामाजिक व धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. याचाच भाग म्हणून शहरातील मेहतर वाल्मिकी समाज Dhule तर्फेही महर्षी वाल्मिकी चौकाचा भूमिपूजन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे उद्घाटन माजी महापौर प्रतिभाताई चौधरी व भाजपाचे माजी जिल्हाध्यक्ष अनुप अग्रवाल यांच्या हस्ते करण्यात आले होते.
पूर्ण भारतामध्ये दिवाळी साजरी होत आहे. पंतप्रधान मोदी साहेबांनी आज रामलल्ला त्यांच्या प्राणप्रतिष्ठा सोहळा आज आहे. त्या अनुषंगाने आम्ही वाल्मिकी समाज वतीने माननीय अनुप भैया महानगरपालिका वतीने आम्ही मागणी केली. त्या मागणीला माननीय अनुप भैया आमचे धर्मयोद्धा आहे यांनी मंजुरी आणून दिली, म्हणून वाल्मिकी समाजाचा आम्ही आभार प्रकट करतोय. आणि आज वाल्मिकी चौकाचं उद्घाटन माननीय महापौर माननीय अनुप भैयांचे माननीय बाबासाहेब भामरे, अरविंद कदम यांच्या झालं आहे. मी प्रशासनाचा आणि शासनाचा धन्यवाद करतो. कलेक्टर ऑफिसचा चौक आहे आज.
आजपर्यंत आमचे लोक वर्षामध्ये आजपर्यंत फक्त आमचे लोक कलेक्टर ऑफिसचं काम करत दिसत होते. आज आमचा समाजाचा कलेक्टर ऑफिस चौक दिसतोय, ह्या फार अभिमानाची गोष्ट आमच्यासाठी. आणि पंतप्रधान मोदी साहेबांनी सगळ्यांना पक्के घर बोलले होते आणि त्यांनी रामलल्ला पण पक्के घर दिलंय, आज देवाला पण पक्के दिलंय. पण मोदी साहेबांनी विशेष आम्ही त्यांचा पण धन्यवाद करतोय.
माजी आमदार अनिल गोटे यांच्या विकासाच्या दूरदृष्टीच्या संकल्पनेतून अपूर्ण राहिलेल्या कामांना पुन्हा नव्याने जोमाने नॅशनल हायवेच्या ब्रिजपासून हॉटमिक्स डांबरीकरणाचा शुभारंभ सुरू करण्यात आल्याची माहिती अनिल गोटे यांनी दिली. यावेळी अनिल गोटे म्हणाले की नदीकाठचे रस्ते आणि पुलासह नव्या मार्गांसाठी 25 कोटी 18 लाख मिळाले होते. मात्र देवेंद्र फडणवीस यांच्याशी माझे भांडण झाल्याने त्यावेळी भाजपा सरकारने जाणीवपूर्वक निधी दिला नव्हता. आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून उर्वरित पैसे मिळवले, त्यामुळे मी या सरकारचा आभारी आहे, असेही अनिल अण्णा गोटे यांनी निक्षून सांगितले. सदर रस्ता हा कुमारनगरचा नॅशनल हायवे पूलपर्यंत दोन्ही बाजूंना 5.5 किलोमीटरच्या माध्यमातून येणाऱ्या काळात पूर्णपणे तयार होईल. Dhule शहरात येणाऱ्या काळात सफारी गार्डन व बारमाही पांझरा नदी ही दोन कामे मी केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, असेही अनिल गोटेंनी जाहीर केले आहे. याप्रसंगी लोकसंग्रामचे कार्यकर्ते दिलीप साळुंके तसेच अकबर अली सय्यद सर, डॉक्टर अनिल पाटील, प्रशांत बदाने, विजय वाघ, सलीमभाई लंबू शेख, अविनाश लोकरे, डॉक्टर संजय पिंगळे, प्रकाश जाधव, नितीन भांबरे, मनीष थोरात, प्रवीण राणा, भैया बहाळकर, प्रकाश महानूर, दीपक जाधव, भोला गोसावी, आबिद मणियार, सचिन पोतेकर, किशोर चौधरी, संजय ठाकरे, सुरेखाताई ठाकरे, ज्योतिताई चौधरी, नाना पाठक, राजू कोठावदे, खलील अन्सारी, सादिक पठाण, मयूर खैरनार, सोमनाथ चौधरी, विशाल चित्ते, बंटी पाटील, पंकज वाघ, भूषण बागुल, पंकज नगराळे, चितू आवळकंठे उपस्थित होते.
2 दिवसाआड झाले. 2 दिवसाआड.
तुमच्या इथं येते सर, आमच्या इथं पाचव्या दिवशी तुम्ही टाकीच्या कोपऱ्यावर
10-10 दिवस पाणी येत नाही सर, 10-10 दिवस पाणी येत नाही आमच्याकडे.
आम्हाला माफत.
हा.
काय परिस्थिती पाण्याची? एवढे सगळे पैसे घेतले त्यांनी. परवा यांनी सोनारांनी फोडून टाकला होता काय तर पाईपलाईन त्या ठिकाणी हे करण्याचा फोडून टाकली.
फोडून टाकली त्यांनी.
काय तर तुमची पाईपलाईन तुम्ही टेस्ट केली नाही, मग कशा तुम्हाला सांगता तुम्ही काय? त्याच्यावर मी पुढच्या आठवड्यामध्ये तुम्हाला मागेच सांगितले की पत्रकार परिषद घेणार आहे पाणी पुरवठा योजना. काय त्यावेळेला मी तुम्हाला सगळं विस्तृतपणे सांगेल यांनी काय काय उद्योग केलेले आहेत. काय
अण्णासाहेब, हां, ते निघाले तर मग चांगलं होईल तसं.
काय ते निघते काढायचं काम माझं नाही, ते काढायचं काम नगरपालिकेचं आहे. काय महापालिकेची कामं मला सांगू नका कृपा करून.
काय?
नाही, तुम्ही एवढा चांगला रस्ता करायला आणि.
ईडी विरोधात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट आक्रमक झालेला आहे. आमदार रोहित पवार यांना समन्स देऊन चौकशीसाठी बोलविण्यात आल्याने त्याचा निषेध नोंदविण्यात आला. हे भाजपचे षडयंत्र असल्याचा आरोप शहर जिल्हाध्यक्ष रणजित भोसले यांनी केला आहे. दरम्यान या संदर्भात महात्मा गांधी पुतळ्याजवळ भाजपा विरोधात घोषणाबाजी करून निषेध नोंदविण्यात आला. आमदार रोहित पवार हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे युवा नेतृत्व आहे. ते सामाजिक राजकीय क्षेत्रात जनतेची सेवा करत आहेत. त्यांनी मागील काही महिन्यांमध्ये युवा संघर्ष यात्रा महाराष्ट्रामध्ये सुरू केली. त्यांची वाढती लोकप्रियता बघून भाजप सरकारने मुद्दाम ईडीची चौकशी त्यांच्या मागे लावली आहे. ईडीची चौकशी हेतू पुरस्सर असून कुठलाही गैरव्यवहार नसताना राजकीय हेतूने ईडीचे समन्स बजविण्यात आले होते. ईडी चौकशीचा धाक दाखवून विरोधकांना संपविण्याचे काट कारस्थान भाजप करत आहेत. ईडीसारख्या यंत्रणांचा गैरवापर करून हुकुमशाही पद्धत निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत. याविरोधात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आक्रमक झाला आहे. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नंदू एलमाले, राजू डोमाडे, वाल्मिक मराठे, भूषण पाटील, शकिला बक्ष, अशोक धूल, निखिल मोमय्या, मंगलदास वाघ, रामेश्वर साबळे, राजेंद्र सोनवणे, जीवन चव्हाण, दीपक जाधव, श्यामा मोरे, दिलीप पाटील, किसान ठाकरे, राजू मशाल, हाजी हसीम कुरेशी, अस्लम खाटीक, महेश महाले, DT Patil, Raju Chaudhari, Taswar Mirza, Rajendra Solanki, Vishwajit Desale, Amit Shaikh, Shashi Kate, Jayashree Ghete, Chetana More, Sunanda Deore, Salman Shaikh, Yunis Mirza, Deepak Deore, Bhikanerkar, Suresh Javraj, Sajan Bagul, Rais Shaikh, Tushar Wagh, Manohar Nikam, Zakir Khan, Bhagyesh More, Pranav Bhosale, Golu Nagmal आदी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. Dhule शहरातील स्वर्गीय किसनराव काशीदास अग्रवाल यांच्या स्मरणार्थ आज प्रभू श्रीराम यांच्या अयोध्या येथील मंदिर प्राणप्रतिष्ठा निमित्त प्रतिमा पूजन, आरती व महाप्रसाद वाटप कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या धार्मिक कार्यक्रमात भाविकांनी मोठा सहभाग नोंदवला होता. Dhule शहरातील शिवाजी हायस्कूल समोर हा कार्यक्रम पार पडला. याप्रसंगी राम अग्रवाल, राजेंद्र बागुल, जालिंदर येडगावकर, दत्तात्रय कल्याणकर, दीपक श्रीखंडे, मोगली मोरे, सोनू माळी, बापू पाटील, ताराचंद चौधरी, हेमंत पवार आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Dhule शहराच्या हाकेच्या अंतरावर असलेल्या चितोड रोडवरील श्री खंडेराव महाराज मंदिराच्या यात्रोत्सवानिमित्त श्री खंडेराव महाराज मित्र मंडळातर्फे आजपासून विविध सामाजिक व सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. आज श्री खंडेराव महाराज यात्रोत्सव व रामलल्लांच्या मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त भक्तांनी ढोल ताशांच्या गजरात एकच जल्लोष सादर केला.
प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी चितोड रोडवरील श्री खंडेराव महाराजांचा यात्रोत्सव साजरा करण्यात येतोय. त्यानिमित्त आजपासून 3 दिवस श्री खंडेराव महाराज यात्रोत्सवानिमित्त श्री खंडेराव महाराज मित्र मंडळातर्फे विविध सामाजिक, धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. यात्रोत्सवाचा आज पहिला दिवस असल्याने तसेच आज रामलल्लांच्या अयोध्या येथील मंदिर प्राणप्रतिष्ठा निमित्त भव्य शोभायात्रा काढण्यात आली. या शोभायात्रेत महिला भाविकांनी मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवून आपला आनंद उत्सव साजरा केला होता. सुनील गवळी, सहसंपादक.
श्री प्रभू यांचा प्रतिष्ठापनेचा दिवस गेल्या वर्षी खंडेराव महाराज आणि शंकर महाराज यांच्या प्रतिष्ठापना याच दिवशी आम्ही केलेला होता. त्यामुळे आमचा खंडेराव महाराज आणि शंकरजी यांचा आज त्रिसंगम जुळून आलेला आहे. म्हणून आज आमची ही मोठ्या थाटामाटाने श्री रामप्रभू यांच्या प्रतिष्ठापना निमित्ताने आज आम्ही सर्व परिसरातील लोकांच्या माध्यमातून आज जल्लोषाने आम्ही मिरवणूक काढण्यात आलेली आहे. म्हणून आमच्या या मंदिरावर खंडेराव महाराजांचं मंदिर आहे. या मंदिराचा 26 तारखेला यात्रा मोठ्या थाटामाटाने आम्ही आयोजित करीत असतो. पण गेल्या वर्षी आम्ही खंडेराव महाराज आणि शंकरजी यांचा प्रतिष्ठापना केला होता. आज त्यांचा आम्ही वर्धापन दिवस म्हणून आम्ही साजरा करत आहोत. म्हणून जय महादेव आणि प्रभू श्रीराम असा त्रिसंगम आज जुळून आलेला आहे. या माध्यमातून आम्ही 2 दिवसानंतर सांस्कृतिक कार्यक्रम, अहिराणी गीतांचा कार्यक्रम आणि कीर्तनाचा कार्यक्रम पण आयोजित केलेला आहे. या माध्यमातून आम्ही जनतेला आवाहन करत आहोत. आणि या 27 तारखेला सतीश कुमावत आणि पुष्पा ठाकूर यांचाही कार्यक्रम आहे आणि 28 तारखेला रवी किरण महाराज यांचाही कार्यक्रम आहे. आणि आज या मिरवणुकाच्या माध्यमातून थोडासा प्रसादाचा लाभ पण आम्ही जनतेसाठी आणि परिसराच्या लोकांसाठी आयोजित केलेला आहे.
अयोध्या येथील श्रीराम प्राणप्रतिष्ठा सोहळा निमित्ताने संपूर्ण देशात दिवाळी हा सण साजरा करण्यात आला. मुंबई विरार येथील खानदेश मित्र मंडळातर्फे मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त प्रभू श्रीरामांच्या प्रतिमेचे पूजन करून भव्य मोटरसायकल रॅली काढण्यात आली. यात रामभक्तांनी मोठा सहभाग नोंदवला होता. तसेच विरारमधील खानदेशवासीय यांच्याकडून श्रीरामलल्लांचे पूजन करून जयघोष करून पूर्ण विरार शहरामध्ये मिरवणूक काढण्यात आली. नागरिकांना प्रसादाचा वाटप करण्यात आला. 500 वर्षानंतर श्री प्रभू रामचंद्रांचे आगमन होत असताना पूर्ण विरारमध्ये चारचाकी वाहन आणि दोन चाकी वाहनांना भगवा ध्वज बांधून आनंद उत्सव साजरा करत आहेत. दुकानांवरती भगवा ध्वज लावण्यात आले आहेत. शहरांमध्ये भगवामय वातावरण असून लोकांमध्ये समाधान दिसून येत आहे. प्रत्येक सोसायटीमध्ये प्रत्येक नाक्यावर रामलल्लांची प्रतिमा ठेवून भजन व कीर्तनाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी श्रीरामाच्या मंदिरात भाविक भक्तांची मोठ्या प्रमाणात गर्दी आहे. शहरामधील प्रत्येक मंदिरामध्ये दर्शनासाठी रांगा लागल्या होत्या. परिसरातील काही अन्नदात्यांनी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं.
समस्त हिंदू धर्मीयांचे आराध्य दैवत प्रभू श्रीराम यांच्या अयोध्या येथील मंदिर प्राणप्रतिष्ठेच्या पार्श्वभूमीवर धुळ्यात विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. काल शहरातील रेणुका भजनी मंडळातर्फे भजन संध्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. Dhule शहरात धार्मिक क्षेत्रात नावारूपाला आलेल्या रेणुका भजनी मंडळातर्फे विविध धार्मिक कार्यक्रमांमध्ये भजन संध्याचा कार्यक्रम सादर केला जातो. त्याचाच भाग म्हणून संपूर्ण देशात साजरा करण्यात येत असलेल्या अयोध्या येथील भगवान श्रीराम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर समस्त अर्थात अखंड हिंदू धर्मीयांकडून विविध धार्मिक कार्यक्रम साजरे करण्यात आलेत. धुळ्यातही श्री रेणुका भजनी मंडळातर्फे काल पूर्वसंध्येला भजन संध्या कार्यक्रम शहरातील श्री पंचमुखी हनुमान मंदिरात मोठ्या धार्मिक वातावरणात साजरा करण्यात आला. श्री पंचमुखी हनुमान मंदिरात अयोध्या येथील श्रीरामांच्या मंदिर प्राणप्रतिष्ठा निमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. तर त्याचाच एक औचित्य साधून काल सायंकाळी शहरातील श्री रेणुका भजनी मंडळातर्फे भजन संध्या कार्यक्रम साजरा करण्यात आला. या कार्यक्रमात सहभागी महिला भाविकांनी भजन संध्या म्हणून तसेच नृत्य करून आपला आनंद उत्सव द्विगुणित केला होता. शेवटी पुन्हा एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. अयोध्या येथील प्रभू श्री रामचंद्रांच्या मंदिर प्राणप्रतिष्ठा निमित्त धुळ्यात विविध धार्मिक व सामाजिक कार्यक्रम संपन्न. व्यापारी बांधवांच्या अडीअडचणी सोडविण्यासाठी धुळ्यात स्वतंत्र कार्यालयाची उभारणी. धुळ्यातील आर्टिस्ट निलेश दुसे व कीर्ती तलवारे यांनी 36 तास बसून साकारली प्रभू श्रीरामांची प्रतिमा. धुळ्यात महर्षी वाल्मिकी चौकाचा भूमिपूजन सोहळा संपन्न. माजी आमदार अनिल गोटेंच्या हस्ते पांझरा नदीकाठी रस्ता डांबरीकरणाचा शुभारंभ. ईडी विरोधात धुळ्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आक्रमक. Dhule येथील स्वर्गीय किसनराव अग्रवाल यांच्या स्मरणार्थ महाप्रसादाचे वाटप. चितोड रोडवरील श्री खंडेराव महाराज यात्रोत्सवानिमित्त 3 दिवस विविध कार्यक्रम. मुंबई विरार येथील खानदेश मित्र मंडळातर्फे प्रभू श्रीराम यांच्या प्रतिमेचं पूजन. श्री पंचमुखी हनुमान मंदिरात रेणुका भजनी मंडळातर्फे भजन संध्या कार्यक्रम संपन्न. याचबरोबर माता हिंगलाज टीव्ही न्यूजचं बातमीपत्र संपलं. भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार. जय हिंगलाज.